आज लोकसभा निवडणुकीत पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सुरू आहे, तर अनेक ठिकाणी प्रचाराला जोर आलाय. राज्यातील विविध भागात आज प्रचारसभांचा धुराळा उडालाय. महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्षांनी राज्य पिंजून काढण्याचा चंगच बांधलाय. आकाशातून सूर्यसुद्धा आग ओकतोय. राज्यातील अनेक शहरात पाऱ्यानं 40 ओलांडली आहे, पण प्रचार थांबलेला नाहीये. भर उन्हात प्रचारसभा होत आहेत. अशाच एका प्रचारसभेत लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ आली. शिर्डीत महाविकास आघाडीची सभा होती. ही सभा भर दुपारी होती. दुपारीच या सभेसाठी लोकांनी गर्दी केली होती. भर उन्हात मविआचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ राहता येथील बाजारतळावर सभा घेण्यात आली. सभा भर उन्हात असल्यानं लोक पाण्यासाठी व्याकुळ झालेले पाहायला मिळाले. 200 रुपये घ्या पण पाणी द्या असं म्हणण्याची वेळ सभेला आलेल्या लोकांवर आली. या सभेत पाण्याच्या बॉटलचं वाटप करण्यात येत होतं, पण तरीही लोकांपर्यंत पाणी पोहोचलं नसल्यानं त्यांचा जीव कासावीस झाला. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.